shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या 14 जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. 14 जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे 10:07 होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात, जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला 3 शुभयोग तयार होत आहेत: ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची 21 दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. या उपायाकरता आपल्याला एक लिंबू हे लागणार आहे. जे लिंबू आपण घेणार आहेत ते पिवळंच असावं, कुठेही खराब झालेलं किंवा डागळलेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे. आपल्याला या उपायाकरता लाल रंगाचाच पेन जो आहे तो वापरायचा आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलता ही प्राप्त होत असते. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार. तर आपल्याला काय करायचं, तो लिंबू घ्यायचा आहे आणि त्या लिंबावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याचप्रमाणे आपल्याला आपली मनातली इच्छा जी आहे ती अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला कर्जमुक्तीची इच्छा असेल तर कर्जमुक्ती लिहा, लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल तर लक्ष्मी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, किंवा इतरही तुमची कोणती मनातली इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती आपल्याला त्या लिंबावर लिहायची आहे. आता हे लिंबू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा जी आपण त्या लिंबावर लिहिलेली आहे ती बोलायची आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची ती इच्छा पूर्ती करण्याकरता. आणि त्यानंतर आपल्याला हे लिंबू जे ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याच्या मागे आपल्याला हे लिंबू ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे लिंबू जे आहे ते मूर्ती किंवा फोटोच्या मागेच ठेवायचं, पुढे ठेवायचं नाही आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपली जी पण इच्छा असेल ती इच्छा पूर्ती व्हावी अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला हे लिंबू जे आहे ते गणपती बाप्पांच्या मागेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हे लिंबू तिकडनं उचलायचं आहे आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ जिथे पण वाहतं पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल, तिथे आपल्याला घेऊन जायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे लिंबू जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व 1000 पटीने जास्त कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण केला तर आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवतासुद्धा मानले जातात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.